कार्यसम्राट महेंद्र थोरवे यांच्या लोकाभिमुख कार्यपद्धतीची पुन्हा एकदा प्रचिती, मुद्रेकरांना मिळाले सुसज्ज वैकुंठधाम. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात विकासकामांचा झपाटा सुरू असताना मुद्रे ग्रामस्थांच्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेला पूर्णविराम देणारे एक महत्त्वपूर्ण कार्य नुकतेच पूर्णत्वास गेले आहे. उल्हास नदीच्या शांत किनारी उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक आणि सौंदर्यपूर्ण स्मशानभूमी वैकुंठधामचे लोकार्पण शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मोठ्या संख्येने मोठ्या भावनिक आणि सन्मानपूर्वक वातावरणात पार पडले. ग्रामस्थांच्या दीर्घकालीन मागणीची तात्काळ दखल घेत आमदार थोरवे यांनी स्मशानभूमीसाठी आवश्यक निधी मंजूर करून घेतला. कामांना गती दे देत अत्यल्प कालावधीत ही सुविधा जनतेच्या सेवेत उभी राहिली. पूर्वी अस्वच्छ, दुर्लक्षित आणि अपुरी सुविधा असलेली जागा आता सुसज्ज, सुशोभित आणि आदरयुक्त वातावरण निर्माण करणाऱ्या वास्तूत रूपांतरित झाली आहे. या स्मशानभूमीचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे तिचे नैसर्गिक सौंदर्य अबाधित ठेवत सुयोग्य नियोजनात उभारणी उभारणी. उल्हास नदीच्या काठावर आलेली असलेली ही वास्तू केवळ अंत्यसंस्कारासाठीची जागा नसून माणसाच्या जीवनाच्या अंतिम टप्प्यावरही त्यांना त्याला सन्मान मिळावा या भावनेतून उ उभी राहिलेली पवित्र जागा ठरते. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी प्रकल्पाची वेळोवेळी पाहणी करून आवश्यक सुधारणा सुचवल्या. ही केवळ वास्तू स्मशानभूमी नाही, तर जीवनाचा शेवटही सन्मानाने पार पाडण्याचे ठिकाण आहे. त्यामुळे ते टिकाऊ, सुंदर आणि सुविधायुक्त असणे अत्यावश्यक होते, असे ते म्हणाले. या लोकार्पणाप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी भाव भावनिक भाषणातून सांगितले की लवकरच या ठिकाणी अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्यांसाठी छताखाली आसन व्यवस्था, सुरक्षिततेसाठी रेलिंग बसवण्याचे काम तातडीने हाती घेतले जाईल. निधी मंजूर करून थांबवण्याऐवजी कामाच्या बारकाव्यांपर्यंत लक्ष देणारा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची भूमिका या निमित्ताने अधोरेखित झाली. या कार्यक्रमास उपसभापती श्री मनोहर थोरवे, पत्रकार विजय मांडे, नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, उपशहर प्रमुख दिनेश कडू, शिवसेना शहर संघटक नदीम खान, युवासेना सचिव नाना कर्णूक, श्री दर्शन वायकर, विशाल बैलमारे, शिवसेना व युवा सेनेचे पदाधिकारी आणि मुद्रे व परिसरातील लोक मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
ही जी स्मशानभूमी, तिला वैकुंठ धाम नाव देण्यात आलेलं आहे. या स्मशानभूमीचं लोकार्पण सोहळा आपले सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या हस्ते पार पडला. मुद्रे ग्रामस्थांची ही जी मागणी होती, या मागणीला अनुसरून आमदार साहेबांनी मागील वर्षी तात्काळ याला पस्तीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला होता. त्यानंतर परत तीस लाख रुपयाचा निधी, म्हणजे एकूण पासष्ट लाख रुपयाचा निधी या स्मशानभूमीसाठी मंजूर केलेला आहे. अतिशय चांगल्या दर्जाचं काम या मुद्र्याच्या स्मशानभूमीसाठी झालेलं आहे आणि खरंच एक या ठिकाणी आल्यानंतर एक मनस्वी आनंद होतो की आपण शेवटची घटका आपल्या आयुष्यातील ज्या ठिकाणी आपण घालवत असतो आणि ते एक चांगलं ठिकाण असावं, स्वच्छ असावं आणि एक चांगली वास्तू संपूर्ण मुद्रे ग्रामस्थांच्या वतीने इथे तयार होत आहे. मी खरोखर मुद्रेकरांचं सुद्धा एक कौतुक करतो की आपण योग्य पाठपुरावा केला आणि चांगली वास्तू आपण गावासाठी तयार केली. आणि मी आमदार साहेबांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की आपण या कर्जत शहरासाठी, मुद्रासाठी हा काय निधी उपलब्ध करून दिला. हा चांगल्या प्रकारचं काम हे वास्तू आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही कर्जत शहरामध्ये काम करतच आहोत. अनेक वास्तू आम्ही या ठिकाणी करत आहोत. मुद्रामध्ये सुद्धा गेली अनेक वर्षापासून वेदमाता मंदिराला असलेली संरक्षण भिंत असेल, दोन्ही मुद्रांमध्ये असलेल्या जिम संदर्भातील विषय असेल, त्यानंतर गुरुनगरची स्मशानभूमी असेल, अंतर्गत रस्ते असतील, आपलं जे काही मुद्रेश्वर मंदिराचं सभागृह असेल, असे अनेक वास्तू करण्याचं काम आणि या पूर्ण झालेले आहेत वास्तू, असे अनेक कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून या मुद्रे ग्रामस्थांसाठी केलेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये आम्ही एक मराठा भवनाचं सुद्धा एक काम हाती घेतलेलं आहे आणि त्यासाठी सुद्धा एक कोटी रुपयाचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. आणि येत्या काळामध्ये सुद्धा तो मराठा भवन या मुद्रे ग्रामस्थांसाठी उभा राहिलेला आणि एक सज्ज झालेला आपल्याला हे भवन त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. आणि समोरच आपण आंबेडकर भवनाचं सुद्धा काम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं काम हे देखील सुरू आहे. म्हणजे असे अनेक विकासात्मक कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून या मुद्रे ग्रामस्थासाठी आणि कर्जत शहरासाठी झालेले आहेत. म्हणजे अनेक योजना करण्याचं मानस आम्ही शिवसेना असेल किंवा आमदार साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. तसेच आपली कर्जत शहरासाठी जी काही अनेक जी समस्या होती, म्हणजे मुद्र्याला प्रामुख्याने जी समस्या होती वाढीव वस्तीमुळे आणि वाढीव इमारती आणि वाढीव शहरीकरणामुळे पाण्याची समस्या ही मोठ्या प्रमाणामध्ये मुद्रेकरांना भेडसावत होती आणि त्यासाठी मुद्र्याला एक स्वतंत्र टाकी आणि मुद्रेकरांसाठी नवीन वॉटर स्कीम अशी योजना, म्हणजे संपूर्ण कर्जत शहरासाठी वॉटर स्कीम आमदार साहेबांच्या माध्यमातून सत्तावन्न कोटी रुपयाची वॉटर स्कीम मंजूर केली आणि याचं काम देखील सुद्धा प्रगतीपथावर आहे. म्हणजे असे अनेक नवनवीन प्रकल्प या कर्जत शहरासाठी आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून करत असतो. या बाजूला देखील आपण या स्मशानभूमीच्या बाजूला असलेला जो काही घाट परिसर आहे हा सुद्धा येत्या काळामध्ये आम्ही एक चौपाटी किंवा एक घाट पद्धतीने आम्ही एक चांगलं सुशोभीकरण या नदीला सौंदर्य देण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून करणार आहोत. कारण ही कर्जत शहराला लागलेली सहा किलोमीटरची ही उल्हास नदी आहे आणि हिचं सौंदर्य जपण्याचं काम आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि संपूर्ण मुद्रेकरांना एकत्र घेऊन आम्ही करणार आहोत. संपूर्ण कर्जत शहराला एकत्र घेऊन आम्ही करणार आहोत. या पद्धतीची वाटचाल आमची भविष्य काळामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून होईलच. तसेच आजचं हे जे प्रमुख आपलं जे काम आहे, जे मुद्राची स्मशानभूमीचं उद्घाटन आज आमदार साहेबांच्या माध्यमातून झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि संपूर्ण मुद्रेकरांचा पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.